माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरामध्ये शनिवारी जिल्हा परिषदेचे अधिकारी व पत्रकार एकमेकांसमोर भिडले. या निमित्ताने जिल्हा परिषदेतर्फे आयोजित करण्यात आलेल्या क्रीडा स्पर्धेचे उद्घाटनाचा सामना जिल्हा परिषद अधिकारी विरुद्ध जिल्हा परिषद पत्रकार संघ यांच्यात झाला. अधिकारी संघाने पत्रकार संघांवर मात केली. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, प्रशासन विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांच्या नेतृत्वाखाली अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या विविध क्रीडा स्पर्धा आयोजन करण्यात आल्या आहेत. सांस्कृतिक कार्यक्रमाने या क्रीडा स्पर्धेला समारोप होणार आहे. त्यानंतर नेहरू नगर शासकीय मैदानावर जिल्हा परिषद अधिकारी विरुद्ध पत्रकार संघ यांच्यामध्ये उद्घाटनाला फ्रेंडली क्रिकेट सामना झाला. सामन्याच्या उद्घाटनावेळी प्रशासनाच्या मुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांच्या बॉलिंगवर सीईओ मनीषा आव्हाळे यांनी जोरदार बॅटिंग केली. टॉस पत्रकार संघाने जिंकल्यावर कॅप्टन प्रशांत कटारे यांनी बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला. पत्रकार संघातर्फे कॅप्टन कटारे, अकबर बागवान, शेखर गोतसुर्वे, विनोद कामतकर, संदीप येरबडे, आप्पा पाटील, अमोल साळुंके, मनोज भालेराव, इम्रान सगरी, अविनाश गायकवाड यांनी जोरदार बॅटिंग केली. श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुळे, जिल्हा परिषद पत्रकार संघाचे अध्यक्ष बळीराम सर्वगोड, राजकुमार सारोळे यांनी संघाला प्रोत्साहित केले. पत्रकार संघाने सात ओव्हरमध्ये अडुसष्ट रन काढले. उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशादीन शेळकंदे यांच्या बॉलिंगवर संदीप येरवडे तर महिला बालकल्याण अधिकारी प्रसाद मिरकले यांच्या बॉलिंगवर कॅप्टन कटरे यांनी धुवाधार बॅटिंग केली. जिल्हा परिषद पत्रकार संघाचे आव्हान अधिकारी संघाने एक आठ गडी राखून संपुष्टात आणले. अधिकारी संघातर्फे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव व कॅप्टन तथा जिल्हा समाज कल्याण अधिकारी सुनील खमीकर यांनी उत्कृष्ट फलंदाजी केली. विजय चौकार मात्र अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिकने यांनी मारला. जिल्हा परिषदेमध्ये पत्रकार आणि अधिकारी यांच्यामध्ये बराच काळानंतर असा सामना झाल्याचे चर्चेचा विषय झाला आहे.
चलो छान.
कॅप्टन नक्की जिंकणार आपण मॅच.
पत्रकारांना मारायला एक एकच चान्स आहे.
उद्यापासून उद्याचा दिवस आमचा आहे बघा.
पटक सुरुवात केलेली आहे. त्यांच्या
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
चलो ठीक आहे.
मामा अध्यक्ष,
मामा आहे, सगळे आहेत, सगळे माहिती आहे.
इम्रान सगरी,
ऑल the best सगळ्यांना.
भालेराव, संदीप येरवडे,
Yes, all the best.
Rajkumar Sarode,
All the best.
Avinash Gaikwad आणि आमचे अध्यक्ष विनय विक्रम.
Yes, आपण खेळणार आहात ना?
काय संख्या जास्त झाली.
नाही नाही
नाही, यांना संधी संधी बाकीच्यांना.
अध्यक्ष इतरांना संधी देतात.
एक जण कोणीतरी बोला. तुम्ही काही वेगळे कपडे घातले?
एक मिनिट कुलकर्णी सर असं.
टेल बॅटिंग.
ते नाही का? बॅटिंग घेणार.
नाही, विचार नाही, ऊन आहे, परत नंतर बघूया.
दोन टीम करूया.
कोणाची?